सोनाळी तालुका कागल येथील श्री महादेव केदारी पाटील यांच्या दोन गायी विषबाधेमुळे मृत्युमुखी झाल्या असून दोन गायी अस्वस्थ असून क्षणाचाही विलंब न करता गोकुळ दूध संघाचे संचालक नावेद मुश्रीफ हे तातडीने सोनाळी गावी येथे जाऊन पाटील यांच्या गोठ्याला भेट दिली आणि या दुःखद घटना पाहून हळहळ व्यक्त केली. पाटील कुटुंबांना आधार देण्यासाठी नावेद मुश्रीफ यांनी प्रत्यक्ष आर्थिक रूपात मदत दिली. तसेच अशा काही दुर्घटना घडून नुकसान होऊ नये म्हणून यावेळी उपस्थित दूध उत्पादकांना गोकुळच्या किसान पॅकेज विमा पॉलिसीची पूर्तता करावी असे आवाहन देखील केले. यावेळी DM Chougale, PV Patil sir, Sagar Chougale, Shamrao Poklekar, Balaso Patil, Namdev Bhosale, Arjun Maskar, Gokul दूध संघाचे कर्मचारी भिकाजी पाटील, रणजित शिंदे, चंद्रकांत बरकाळे व सोनाळी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.
समोर इथंच आहे की.
तिथं काय जनावर अजून आहे?
चार आहे.
यातले चार आहेत.
आता ह्यातली पाळी तिथे क्रॉस आहे. तिला काय नाही बऱ्यापैकी.
तेच म्हटलं, ते 100 भर असते जनावर. बरं, आणि अस्वच्छ करून
सकाळी पहिली विजिट साहेब येतच का? दाभोळ साहेब वगैरे काय माहिती नाही, दाभोळ साहेब वगैरे.
सलाईन ते लावले.